हॅलो, सिन्नर मतदारसंघ. सिन्नर मतदारसंघात शेवटी वाघ तो वाघच, वाघ तो वाघच निवडून आला आणि ॲडव्होकेट माणिकराव शिवाजीराव कोकाटे हे एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट मतं मिळून विजयी झाले. ते विजयी होणारच होते, कारण त्यांचं तसं कामच आहे आणि लोकांच्या श्रद्धा आहेत. यापूर्वी आम्ही त्यांच्याविषयीचे दोन तीन व्हिडिओ सिन्नरमध्ये टाकले होते आणि त्या सर्वांना इतक्या कॉमेंट आल्या होत्या, इतक्या कॉमेंट आल्या होत्या की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे माणिकराव कोकाटे विजयी होणारच असं शंभर टक्के ते लोक सांगत होते. म्हणजे लोकांनी जे सांगितलं होतं ते सर्व काही खरंच झालं. एकूण मतदानाच्या झाल्या पंचवीस फेऱ्या आणि पंचवीस फेऱ्यामध्ये कायम हे माणिकराव कोकाटे हे आघाडीवरच राहिले आणि शेवटी ते चाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी मतं इतक्या मताच्या फरकाने निवडून आले आणि त्यांना मतं मिळाली एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट. आता या मतदारसंघातील इतर उमेदवारांना किती मतं मिळाली ते एकदा बघू. त्यांच्याबरोबरचे जे पराभूत झालेले आहेत ते उदय पुंजाजी सोनवणे यांना सत्त्याण्णव हजार सहाशे एक्क्याऐंशी इतकी मतं मिळाली. त्यानंतर जे सागर पांडुरंग सांगळे जे होते त्यांना दोन हजार दोनशे पंच्याहत्तर मतं मिळाली. त्यानंतर अशोक चंद्रभान जाधव यांना सातशे बेचाळीस मतं मिळाली. त्यानंतर हे किशोर भीमराव जाधव होते यांना सहाशे एकतीस मतं मिळाली. त्यानंतर कैलास विश्वनाथ दातीर यांना तीनशे ब्याऐंशी मतं मिळाली. त्यानंतर शरद तुकाराम शिंदे हे जे होते त्यांना तीनशे एकोणसाठ मतं मिळाली. त्यानंतर सागर दत्तात्रय सांगळे हे तीनशे शेहेचाळीस मतं मिळाली. त्यानंतर शरद दामू धनराव त्यांना दोनशे पंचावन्न मतं मिळाली आणि डॉक्टर राहुल विठ्ठल आहिरे यांना एकशे अठ्ठावीस इतकी मतं मिळाली. त्यानंतर भारत भाऊसाहेब आवारी यांना एकशे एकवीस मतं मिळाली आणि माधव गोविंद आव्हाड यांना एकशे पाच मतं मिळाली. तर ही या मतदारसंघामधील एक सर्वसामान्य निवडणूक झाली आणि त्याचे हे सर्वसामान्य निकाल. आता इथं हे अपक्ष कशाला उभे राहतात हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण यांच्याकडं तर काही हजार मतं मिळवण्याची सुद्धा शक्यता नाही. मला वाटलं होतं की हे लोक किमान हजार, दोन हजार, पाच हजार मतं मिळवतील, परंतु यांना शंभर दोनशे मतं कोणी देत नाहीत. मग हे लोक निवडणुकीला उभे का राहतात, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची बाब यांच्यामध्ये एक प्रत्येक वेळेस म्हटलं जातं की धनशक्ती विरुद्ध जन जनशक्तीची ही निवडणूक आहे आणि ही निवडणूक खरोखरच खऱ्या अर्थाने जनशक्तीचीच होते. कारण माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भामध्ये अगदी सर्व भागातून सर्व भागातून म्हणजे अगदी प्रत्येक गावातून, प्रत्येक विभागातून आणि इगतपुरीच्या ज्या जोडलेल्या मतदारसंघाचा जो भाग आहे त्या भागातून सुद्धा त्यांना एक व्यवस्थित चांगलं लीड मिळालेलं आहे. मग ते वावी असो, नांदूर शिंगोटे असो, सिन्नर असो वा इतर कुठल्याही गाव असो, तुमचे कोणतेही गाव असो, म्हणजे तेथे अगदी असं काही नाही पडलं की दोडी बुद्रुक असो, दोडी खुर्द असो किंवा कुठलेही पण असो ते गावं, रस्त्यावरचे असो, आतमधले असो, असं काही घडलेलं नाही आहे. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, हे माणिकराव कोकाटे यांना मतं मिळण्याचे एवढं कारण त्यांचं जे कार्य आहे ते एक महत्त्वाचं कार्य आहे आणि त्यांनी एक चांगल्या पद्ध पद्धतीने जनसंपर्कही ठेवलेला आहे. आता हे जे सांगळे होते उदय, तर हे उदय यांचं समजा मोठं कॉन्टॅक्ट वगैरे अशा पद्धतीचं, त्यामुळं त्यांना थोडंसं वाटत होतं आणि त्यांनी एक ऐंशी हजारापर्यंत मतं मिळून, नऊ ऐंशी नव्वद हजारापर्यंत मतं मिळून एक चांगल्या पद्धतीचं त्यांनी मतं मिळवली त्यांच्या जोरावर. तेव्हा ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही जी निवडणूक होती ही शेवटी लोकांनी हातात घेतली. आता यामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे लाडकी बहीण योजना. तर लाडकी बहीण योजनेचे फायदा या माणिकराव कोकाटे यांना झाला. आणि तिसरं म्हणजे शरद पवारांची जी हवा होती की आपले खासदार वाजे यांचा प्रभाव या मतदारसंघावर पडेल विधानसभा असं वाटलं होतं, परंतु तसं काही घडलं नाही. त्यांचा थोडासाही परिणाम किंवा प्रभाव या मतदारसंघावर घडलेला नाही आणि त्यामुळं हे राजाभाऊ वाजे असं वाटलं होतं की हे शरद पवार गटाचे आहेत, शरद पवार गटामध्ये निवडून आलेले आहेत, त्यामुळं या मतदारसंघावर माणिकराव कोकाटे यांच्या विरोधामध्ये थोडासा प्रभाव त्यांचा पडू शकेल, पण तसं काही घडलेलं नाही आणि ते घडणारसुद्धा नाही, अशी एक परिस्थिती आहे त्याच्यामध्ये. तर ख त्यामध्ये कसं असतं की लोकांनी शेवटी ही निवडणूक जनशक्तीच्याच जोरावर ही जिंकली गेलेली आहे. आणि एक म्हणायचं वाघ शेवटी वाघच, त्याला काही वेगळी ओळख करावी सांगावी लागत असं काय नाही आहे. आणि ज्या जोमाने आजपर्यंत माणिकराव कोकाटे यांनी कामं केली त्याच्या पद्धतीनेच तेही आता जनतेचे समर्पणासाठी, जनतेच्या कामासाठी सदैव तत्पर राहला राह राहतीलच. कारण येथून पुढचा जो परिचय होणार आहे आणि येथून पुढच्या ज्या निवडणुका होणार आहेत ते धडाधड पडणाऱ्या निवडणुका होणार आहेत. हां, आणि तशा निवडणुका शेजारच्या संगमनेरमध्ये मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार ज्या ज्यांना म्हटलं जातं बाळासाहेब थोरात मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार, बोर्डही लागले होते निवडणुकीपूर्वी. वीस तारखेला इलेक्शन झालं आणि बावीसला लगेच निव निवडणुकीचे बोर्ड लागले, मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार बाळासाहेब थोरात. आणि शेवटी काय गेले, खूप मोठ्या मताने त्यांची हरले ते. म्हणजे असंच पृथ्वीराज चव्हाण गेले किंवा इतर काही लोक गेले, अ तेव्हा असं काही म्हणता येत नाही आहे की येथे फक्त कामाचा जो माणूस असेल तोच निवडून येतो. येथे दहशत चालत नाही, येथे त्यानंतर तुमचा रुबाब चालत नाही आणि तुमची जी शक्ती असते, लोकांबरोबर तुमची वागण्याची जी पद्धत असते तीच फक्त निवडून येण्यासाठी कारणीभूत ठरते. तुम्ही तुमच्याच लोकांना सगळे तिकीट दिले, तुम्ही तुमच्या मेवण्यालाच तिकीट दिले, तुमच्या बायकोला दिले, तुमच्या पसुनाला दिले. आणि असे काही मतदारसंघ आहेत की ते नुसते घराण्यावर शाही शाहीवरच चालतात. तर अशा ठिकाणी काही चाललेलं नाही आहे आणि त्या लोकांना खड्यासारखं बाहेर उचलून लोकांनी सहज फेकलेलं आहे. आता हे माणिकराव कोकाण्याकडून कोकाटे यांच्याकडून आपण खूप अपेक्षा क करायच्या आहेत आता, कारण सिन्नर तालुक्याचा विकास करणारा एक महापुरुष म्हणून आता त्यांची गणना करावी लागेल. कारण ते प्रत्येक वेळेस खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने आणि लोकांचा विश्वास संपादन करून प्रत्येक वेळेस मोठ्या मताच्या फरकाने निवडून येत आहेत आणि आलेले आहेत. आता त्यांना आपण सर्वजणांनी विजयाचे तर हार्दिक शुभेच्छा देणारच आहोत, पण त्याबरोबर हे प्रत्येक वेळेस व्यवस्थितपणे आपणाला आप संपर्कात राहून आपले प्रश्न सोडवण्यासाठी, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहतील आणि मतदारसंघाचे दौरे कायमस्वरूपी करतील, मतदारसंघाच्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी तत्पर राहतील आणि विविध प्रकारच्या गावांना भेटी देऊन त्या गावाचे जे प्रश्न आहेत ते सोडवतील अशी एक अपेक्षा करू. मग ते प्रश्न शेतकऱ्याचे असतात, बेरोजगारा बेरोजगारांचे असतात, विद्यार्थ्यांचे असतात आणि वाहतुकीचे असतात, शेतकऱ्यांचे असतात आणि अशा विविध प्रकारचे जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी हा वाघ विधानसभेमध्ये फार चांगल्या पद्धतीचं काम करेल अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे, कारण लोक चांगल्या माणसालाच निवडून देत असतात. तर आमचं A T M new world channel आम्ही यापूर्वी दोन तीन व्हिडिओ टाकलेले, त्यांच्या लिंक आम्ही कॉमेंटमध्ये देत आहोत. ते व्हिडिओ बघून तुम्हाला समजेल की तुम्ही कुठल्या कुठल्या पद्धतीचे कॉमेंट आमच्यासाठी केले होते आणि आम्ही आम्हाला त तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने विचारलंही होतं की काय घडेल, कसं घडेल, पण तुम्ही शेवटी एकच गोष्ट सांगितली की या माणिकराव कोकाटे यांना पर्याय नाही आणि ते सत्यात उतरलं. तर आता आमच्या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहून, व्हिडिओच्या जाहिराती पाहून आपण या चॅनलला सबस्क्राईब करा.